Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आर्थिक व्यवहारातून तरुणावर लाकडी दांडके, लोखंडी रॉड, तलवारीनं हल्ला. जगताप कुटुंबियाविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आर्थिक व्यवहाराच्या वादातून लाकडी दांडके, तलवार, लोखंडी रॉडनं हल्ला करून तरुणाला जखमी केल्याची घटना शेंडी बायपास तालुका नगर रस्त्यावरील द्वारकादास दुकानासमोर रविवारी एकोणीस जानेवारी रात्री नऊच्या सुमारास घडली आहे. अविनाश मधुकर ठुबे, राहणार कान्हूर पठार, तालुका पारनेर, हल्ली राहणार बोलेगाव, अहिल्यानगर असं हल्ला झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी जखमी अविनाश यांनी गुरुवारी तेवीस जानेवारी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लक्ष्मण जगताप, तुषार लक्ष्मण जगताप, किरण लक्ष्मण जगताप आणि दोन अनोळखी व्यक्तींवर हा गुन्हा दाखल झालाय. रविवारी रात्री अविनाश त्यांच्या घरी असताना त्यांना लक्ष्मणनं फोन करून द्वारकादास दुकानासमोर बोलवून घेतलं. अविनाश त्यांच्या वाहनातून द्वारकादास दुकानासमोर आले आणि लक्ष्मणसोबत बोलत होते. त्यावेळी पाठीमागे असलेल्या वाहनातून तुषार, किरण आणि दोन अनोळखी आले. त्यांच्याकडे लोखंडी दांडके, तलवार, लोखंडी रॉड होते. त्यांनी मागील आर्थिक व्यवहारातून अविनाशवर हल्ला केला. त्यांच्या वाहनाचंही नुकसान केलं असल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. तर अधिक तपास पोलीस अंमलदार टेमकर करत आहेत.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.